नमस्कार, मी सुवर्णा जोशी. 4च्या बुलेटिनमध्ये सुशांत सिंग राजपूत आत्महत्या प्रकरणातली बातमी सुरुवातीलाच आपण बघणार आहोत. ही बातमी आहे rhea chakraborty हिनं सुप्रीम कोर्टात नवीन प्रतिज्ञापत्र दाखल केलंय. या संदर्भातली तिच्यावर अन्यायकारकपणे निशाणा साधल्याबद्दल तिनं मीडियाला म्हणजेच प्रसार माध्यमांना दोष दिलेला आहे. प्रसार माध्यमांच्या खटल्यामुळे तिला दोषी ठरवण्यात आलंय अशी माहिती तिने दिलेली आहे. सुप्रीम कोर्टानं ही मीडिया ट्रायल थांबवावी अशी मागणी तिनं केली आहे. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याकडून अधिक माहिती घेणार आहोत. प्रशांत, काय म्हटलं या प्रतिज्ञापत्रामध्ये, काय नेमकं रियाचं म्हणणं आहे?
नाही, महत्वाचं म्हणजे जर बघितलं ज्या पद्धतीनं माहिती आपल्या हातात आलेली आहे आणि सुप्रीम कोर्टात ज्याने जे प्रतिज्ञापत्र दाखल केलेलं आहे त्यात त्यांनी स्पष्ट केलं आहे की या संपूर्ण प्रकरणामध्ये सुशांत सिंग राजपूत प्रकरणामध्ये मीडियाची ट्रायल सुरू आहे आणि मीडियाच्या ट्रायलच्या माध्यमातून मला दोषी ठरवण्याचा प्रयत्न होतोय. हा प्रयत्न कृपया सुप्रीम कोर्टाने हाणून पाडावा आणि सुप्रीम कोर्टाने मीडिया ट्रायल बंद करावी असा आदेश द्यावा, अशा प्रकारची मागणी त्यांनी शपथपत्रात केलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे रिया हे दुसरं असं शपथपत्र दाखल केलं आहे सुप्रीम कोर्टामध्ये. रिया चक्रवर्तीच्या प्रकरणामध्ये उद्या सुनावणी होणार आहे, त्यामुळे सुप्रीम कोर्ट उद्या काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
नक्की, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. पण रियानं असं म्हटलंय की प्रसार माध्यमांमध्ये मला दोषी ठरवलं जातं आहे, त्यामुळे ही मीडिया ट्रायल बंद करावी अशी तिची मागणी आहे. आता सुप्रीम कोर्टात काय होतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आजही ईडीकडून रिया चक्रवर्तीची चौकशी सुरू आहे. काल तिनं सहकार्य केलं नव्हतं, तिला बरं नव्हतं असं ती वारंवार प्रत्येक प्रश्नावर सांगत राहिली. पण आज रिया, शोविक, रियाचे वडील आणि श्रुती मोदी या सगळ्यांची चौकशी पुन्हा ईडीकडून होतीये. फास अधिक आवळला गेलाय कारण सीबीआय सुद्धा आता रियाची चौकशी करणार आहे. आता बातमी मुंबई आणि उपनगरातल्या वाहतूक कोंडीची. लॉकडाऊन असून सुद्धा मुंबईतल्या ईस्टर्न फ्रीवेवर मोठी वाहतूक कोंडी झाल्याचं बघायला मिळत आहे. फ्रीवे पूर्णपणे जाम होता. भक्ती पार्क ते वाडी बंदर पूर्ण वाहतूक कोंडी झाली होती. दुसरीकडे डोंबिवलीच्या पलावा जंक्शनवर प्रचंड वाहतूक कोंडी बघायला मिळाली. शिळफाट्याकडून डोंबिवलीकडे येणाऱ्या मार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या होत्या. रस्त्याची सुरू असलेली कामं, खड्डे, वाहन चालकांचा बेशिस्तपणा या सगळ्यामुळे वाहतूक कोंडी डोंबिवलीत बघायला मिळाली. तर भिवंडी शहरातील कल्याण नाका इथं सुद्धा 20 दिवसांपासून पेव्हर ब्लॉक पडून होते, त्यामुळे कल्याण रोडवर मोठ्या प्रमाणात रोजची वाहतूक कोंडी होत होती. नागरिकांना रोज या सगळ्याचा त्रास सहन करावा लागतोय. ईस्टर्न फ्रीवे, डोंबिवली, भिवंडी, त्याच्यानंतर वेस्टर्न हायवे या सगळ्या ठिकाणी आज वाहतूक कोंडी बघायला मिळाली. का ही वाहतूक कोंडी होते याचं कारण मात्र कोणी स्पष्ट सांगू शकत नव्हतं, पण वाहतूक कोंडी साधारणपणे 1, 2, 3 वाजेपर्यंत सलग बघायला मिळत होती. आठवड्याच्या पहिल्याच दिवशी वेगवेगळ्या मुंबईतल्या आणि उपनगरातल्या रस्त्यांवर ही वाहतूक कोंडी बघता आहात आपण.
शहर पोलीस असो किंवा महामार्ग पोलीस, ते वाहतुकीचं नियंत्रण करताना आपण बघतो. बेशिस्त वाहन चालकांना दंड ठोठावतानाही आपण पाहिलेलं आहे. पण पोलिसांनीच आपल्या शर्टच्या बाह्या वर करून खड्डे बुजवताना तुम्ही कधी पाहिलंय का? हल्ली तेही वाहतूक पोलिसांना करावं लागतंय. मुंबई अहमदाबाद महामार्गावर वसई जवळची ही दृश्य आहेत. वसई हद्दीत मालजीपाडा इथं ओव्हरब्रिजचं काम सुरू आहे, त्यामुळे 3 लेनची वाहतूक एका लेनवरून सुरू आहे. ज्या लेनवर वाहतूक सुरू आहे त्या लेनवर सुद्धा खड्ड्याचं साम्राज्य आहे. त्यामुळे मग गुजरातहून मुंबईकडे जाणारे आणि मुंबईहून गुजरातकडे जाणारे ज्या वाहन चालक आहेत त्यांची प्रचंड वाहतूक कोंडी होती आहे. IRBला वारंवार याविषयी तक्रार केली गेली आहे, पण काही झालेलं नाही, डागडुजी काही होत नाही. त्यामुळे मग सरते शेवटी वाहतूक कोंडी सोडवण्याकरता चिंचोटी महामार्ग केंद्राचे प्रभारी पोलीस उपनिरीक्षक नरेंद्र वडे यांच्या पुढाकारातून चक्क वर्दीतल्या पोलिसांनीच हातात फावडं घेतलं, टोपली घेतली आणि महामार्गावरचे हे खड्डे बुजवायला सुरुवात केली. आता एक स्पेशल रिपोर्ट, हा न्यूज 18 लोकमतचा ग्राउंड झिरो रिपोर्ट आहे. मनगुत्ती गावात, बेळगावच्या मनगुत्ती गावात News18 Lokmat पोहोचला आहे. हेच ते मनगुत्ती गाव आहे जिथे महिलांना लाठीमार करण्यात आला. कारण घडलं होतं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा रातोरात हटवण्यात आला या मनगुत्ती गावातून. ग्रामपंचायतीने ठराव करून इथे अश्वारूढ छत्रपतींचा पुतळा बसवला होता, मात्र तो बळाचा वापर करून कर्नाटक पोलिसांनी काढून टाकला आणि त्याच्या निषेधार्थ महाराष्ट्रभरात आंदोलनं झाली. मनगुत्ती गावात सुद्धा तणाव निर्माण झालेला होता. आता News18 Lokmat मनगुत्ती गावात पोहोचलेला आहे. अजूनही तणावपूर्ण शांतता या गावामध्ये. पुतळा बसवण्याच्या आश्वासनानंतर सुद्धा गावात सशस्त्र पोलीस बंदोबस्त ठेवला गेलाय. का हा पोलीस बंदोबस्त ठेवलाय, का एवढी भीती आणि दहशत तिथं ठेवली गेली आहे हे मात्र कळायला मार्ग नाही. शिवाजी महाराजांचा पुतळा पुन्हा बसवण्याचं आश्वासन दिलं गेलेलं आहे. 8 दिवसामध्ये हा पुतळा बसवण्याचं काम पूर्ण होईल, अन्यथा 9व्या दिवशी स्वतः ग्रामस्थ हा पुतळा बसवणार आहेत. गावाच्या वेशीवर सुद्धा कर्नाटक पोलिसांचा चेकपोस्ट उभा राहिलेला आहे. दरम्यान या सगळ्या संदर्भात मनगुत्ती गावाच्या वेशीवर नेमकं काय वातावरण होतं थेट आमचे प्रतिनिधी संदीप राजगोळकर यांच्याच तोंडून ऐकूया.
मी सध्या आहे मुंबई बेंगलोर या राष्ट्रीय महामार्गावर, महामार्ग क्रमांक 4 अशी त्याची ओळख आहे. हा जो माझ्या मागचा रस्ता दिसतोय हा बेळगावकडून येणारा रस्ता आहे आणि त्या रस्त्याला अगदी लागूनच अवघ्या 2 किलोमीटर अंतरावर हे मनगुत्ती गाव आहे, ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा काढण्यात आला. आणि आता तर आश्वासन तर दिलं आहे, पण आत्ता आपण पाहतोय मोठा पोलीस बंदोबस्त या गावच्या वेशीवरच तैनात करण्यात आलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे कर्नाटक पोलिसांसोबत कॅमेरामन देखील ठेवण्यात आलेला आहे. येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक गाडीची चौकशी केली जाते, कारण शिवसेनेनं आंदोलनाचा इशारा दिला होता, पण नंतर ते आंदोलन स्थगित करण्यात आलं. पण गावामध्ये कुणीही घुसू नये यासाठी कडेकोट असा पोलीस बंदोबस्त आपण बघतोय गावच्या वेशीवर अशा पद्धतीनं तैनात करण्यात आलेला आहे. त्यामुळं संपूर्ण मनगुत्ती गाव हे अजूनही दहशतीखाली आहे असं म्हणता येईल, कारण यापूर्वी ज्या ज्या वेळेला मग 1 नोव्हेंबरची घटना असेल, काळ्या दिनाची, किंवा ज्या ज्या वेळा महाराष्ट्र एकीकरण समिती मराठी भाषिकांची आंदोलनं झाली होती त्या त्या वेळा मोठ्या संख्येनं कानडी पोलिसांनी ते आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला होता आणि अशा पद्धतीचंच एक जी दडपशाही आहे ती या गावच्या वेशीवर पाहायला मिळते. नेमकं गावात वातावरण काय आहे हे देखील आपण पाहणार आहोत.
मनगुत्ती गावची वेस पार केल्यानंतर News18 Lokmat म्हणजे आमचे प्रतिनिधी संदीप राजगोळकर हे गावातल्या त्या चौकात पोचले जिथे शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्यात आला होता. तिथलं नेमकं आता वातावरण काय आहे त्याविषयीही जाणून घेऊया.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा मनगुत्ती गावात काढल्यानंतर तो पुतळा बसवला जाईल असं प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. मात्र त्याबाबतचं कुठलंही ठोस अशी तारीख मात्र निश्चित नाही आणि मी सध्या आलेलो आहे त्याच मनगुत्ती गावाजवळ. आपण जर पाहिलं तर पुणे बेंगळुरू राष्ट्रीय महामार्गापासून अवघ्या 2 किलोमीटर अंतरावर हे गाव आहे आणि सध्या या गावात तणावपूर्ण अशी शांतता पाहायला मिळते. सशस्त्र पोलीस बंदोबस्त या गावामध्ये तैनात आहे. आता आपण बघतोय समोर पोलीस अधिकाऱ्यांच्या गाड्या आहेत. अगदी SP उपायुक्त दर्जाच्या अधिकाऱ्यांपासून जे सगळे इतर अधिकारी आहेत ते सगळे अधिकारी या गावामध्ये दाखल झाले आहेत. मोठा पोलीस फौज फाटा या गावामध्ये तैनात करण्यात आलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काल या ठिकाणी सौम्य असा लाठीमार देखील झाला होता आणि समोर जी आपण पोलिसांची SRPFची जी तुकडीची जी गाडी पाहतोय त्या गाडीच्या बाजूला जे पिवळे बॅरिकेड्स दिसत आहेत त्याच्या बाजूला जी सिमेंटची जागा दिसते ती तीच जागा आहे ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी बसवण्यात आला होता. मात्र याच गावातल्या एका गटानं जिल्हा प्रशासनाकडे तक्रार केली आणि त्यानंतर तो पुतळा खरं तर काढण्यात आला आणि आत्ता आपण पाहतो एक दहशत माजवण्याचा जो प्रयत्न आहे तो कर्नाटक पोलिसांकडून आणि बेळगाव प्रशासनाकडून या ठिकाणी सुरू आहे. शेकडो पोलीस जे आहेत ते या गावामध्ये दाखल झाले आहेत आणि म्हणूनच आपण बघतोय अनेक गल्ल्यांमध्ये जे गावकरी आहेत ते फक्त बसून आहेत. संचारबंदी सदृश्य असं वातावरण जे आहे ते या मनगुत्ती गावामध्ये सध्या पाहायला मिळतंय. मराठी भाषिकांची मोठी संख्या या गावामध्ये आहे आणि ज्या ज्या वेळा मराठी भाषिकांवर अन्याय झालेला आहे त्या त्या वेळा कानडी जी जुलमी राजवट आहे ती या भागानं सगळ्या अनुभवलेली आहे, सीमा भागानं आणि मराठी भाषिकांनी. काल देखील माहीत आहे महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी या सगळ्या घटनेचे पडसाद जे आहेत ते उमटले होते आणि आत्ताही आपण पाहतो या मनगुत्ती गावामध्ये तणावपूर्ण अशी शांतता पाहायला मिळते. महत्त्वाचं म्हणजे जिल्हाधिकारी असतील किंवा जिल्हा पोलीस प्रमुख किंवा इतर जे सगळे मोठे अधिकारी आहेत पोलीस दलातील त्या सगळ्यांनी या गावाला भेट दिली आहे. येत्या 8 दिवसात पुतळा बसवण्याचं सांगण्यात आलेलं आहे, मात्र ठोस अशी तारीख दिली नाही. त्यातच आता शिवभक्तांनी बेळगावच्या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं आहे आणि 8 दिवसात जर पुतळा नाही बसवला तर बेळगाव बंदचा देखील इशारा दिला आहे. त्यामुळे अजूनही हा निर्णय अधांतरी आहे असंच म्हणता येईल. मात्र आत्ता तरी मनगुत्ती गाव पूर्णपणे तणावपूर्ण अशा शांततेत आहे. संदीप राजगोळकर, News18 Lokmat, Mangutti, Belgaum.